नमस्कार शेतकरी मित्रांनो, Sahyadrichyaa Kanakoparyat या आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. प्रत्येक शेतकरी शेतीला पूरक व्यवसाय म्हणून काहीतरी जोडधंदा म्हणून गाईपालन, शेळीपालन, कुक्कुटपालन असे व्यवसाय करत असतो. म्हणूनच आपण आज आधुनिक पद्धतीने शेळीपालन कसे करावे याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. आज आपल्यासोबत आहे नवले गोट फार्मचे मालक नवले काका. ते आज आपल्याला शेळीपालनाविषयी मार्गदर्शन करतील. काका, सर्वप्रथम Sahyadrichyaa Kanakoparyat या आपल्या परिवारामध्ये आपले स्वागत आहे. आपल्या शेतकरी मित्रांना आपला परिचय सांगा.
मी नवनाथ बादशाह नवले, मुक्काम पोस्ट जोळे, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संगमनेर पुणा नाशिक हायवेवर टोलपासून 1 किलोमीटरवर राहतो.
ज्यावेळी आपण हा शेळीपालन व्यवसाय सुरू केला तेव्हा तो किती शेळ्यांपासून सुरू केला?
आम्ही सुरुवातीला 3 पाठी आणि 1 बोकड यापासून हा व्यवसाय चालू केला.
सध्या आपल्याकडे किती शेळ्या आहे?
आमच्याकडे आता 15 शेळ्या आणि एक ब्रीडर ब्रीडिंगसाठी, म्हणजे एक बोकड आणि 6 बकरे आहेत.
शेळ्या कोणत्या जातीच्या आहे?
शेळ्या बोर, सिरोही, बिटाल.
या सर्व जातींमध्ये आपल्याला कोणती जात शेळीपालनासाठी योग्य वाटली?
सर्वात भारी म्हणजे बोर, वजन आणि दूध.
शेळीपालन किंवा गाईपालन यात सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे चारा. तर आपण चाऱ्याचे व्यवस्थापन कसे करतात?
चारा शेळ्यांना गव्हाण केल्यामुळं आहे ना, शेळ्या कुटी पण खातात. नेपर, लसूण घास आणि मका कुटी आवडीने खातात शेळ्या.
शेळ्यांची क्वालिटी टिकून ठेवण्यासाठी काहीतरी खाद्य म्हणजे खुराक तर द्यावाच लागतो. तर आपण खाद्यामध्ये कशाचा वापर करता?
फक्त सकाळी मका दाण्याची.
शेळ्यांच्या आरोग्याची काळजी कशी घ्यावी याबद्दल शेतकरी मित्रांना मार्गदर्शन करा.
काय नाही, जंताचे औषध किंवा जंताचे इंजेक्शन मारून वर्षातून 3 वेळेस जंत मारायची, मग तब्येती चांगल्या राहतात.
आपले जे नवीन शेतकरी मित्र आहे त्यांनी जर हा व्यवसाय सुरू करायचा असेल तर तो कोणत्या प्रजातीपासून व किती शेळ्यांपासून सुरुवात करावा?
काय नाही, सुरुवात थोड्यातून केली तरी चालते, असं जे जे त्याच्या ऐपतीनुसार.
शेळ्यांच्या विक्रीची व्यवस्था कशी केली जाते?
म्हणजे विक्रीची व्यवस्था जागेवरच होती. पाळणाऱ्यासाठी पाठी आणि कटिंगसाठी बोकड जागेवर विकली जातात आणि राखले तर ईदचं मार्केट केलं तर सर्वात भारी.
धन्यवाद काका, आपला अमूल्य वेळ काढून आपण शेळीपालनाविषयी मार्गदर्शन केले त्याबद्दल खूप खूप आभार. मित्रांनो, आपल्याला कोणाला नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल किंवा शेळ्या खरेदी करायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये काकांचा मोबाईल नंबर दिलेला आहे, आपण त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. काका नक्कीच तुम्हाला मार्गदर्शन करतील. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Sahyadrichyaa Kanakoparyat या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
धन्यवाद.